हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्री स्पेशल झटपट तयार होणारे आपण आज लाडू बघणार आहे. तुम्ही भरपूर असे तिखट पदार्थ बघितलेले आहेत. नवरात्री स्पेशल आपण झटपट तयार होणारे शाबूचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे.
अगदी असे झटपट
झटपट तयार होतात आणि जिभेवर ठेवताच असे विरघळणारे लाडू, अजिबात टाळूला न चिटकणारे एकदम असे टेस्टी लाडू होणार आहेत. तर एक वाटी शाबू घेतलेला आहे. मीडियम गॅसवर याला खमंग आपण 5 मिनिट असं 5 ते 6 मिनिट असं भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. तर एकदम असं खमंग आपला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, बघू शकताय. तर मी मला 5 ते 7 मिनिट याला भाजायला लागलेले आहे. आता भाजून पूर्ण खमंग साबुदाणा भाजला की एका प्लेटमध्ये आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण थंड करून शाबूला घेऊया. तर आता शाबू थंड झालेला आहे, बघू शकता हाताला सहज
झाल्याच्या नंतरच आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. तर मी आता हे मिक्सरला आपण व्यवस्थित एकदम याचं बारीक पावडर करून घ्यायचं आहे. एकदम जेवढं बारीक होईल आपल्याला तेवढं बारीक पावडर करायचं आहे, बघू शकता.
आता हे पूर्ण आपण बारीक काय पावडर होत नाही, तर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सोजीची चाळणी घ्यायची आहे. जेवढं सोजीच्या चाळणीतून पडेल तेवढं असं खाली एकदम चाळून घ्यायचं आहे. तर मी याच पद्धतीने असं पूर्ण असं चाळून घेते आणि राहिलेला चोथा आहे ते मिक्सरला पुन्हा फिरवते आणि पुन्हा आपल्याला मिक्सरला हे काढून घ्यायचं आहे. तर एवढं राहिलेलं आहे, बघू शकताय. तर पुन्हा हे मिक्सरला काढून मी एकदम याचं बारीक पावडर करून घेतलेलं आहे शाबूचं. तर सहज लगेच पावडर होते, कारण आपला साबुदाणा चांगला भाजलेला असते, तर काही वेळ लागत नाही, लगेच असं पीठ होऊन जाते साबुदाण्याचं, बघू शकताय. तर याच्यामध्ये मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. आता हे काजूचं एकदम असं बारीक पावडर करून घ्यायचं आहे.
पिठामध्ये घालायचं आहे. हे आहे ते सुकं नारळ आहे.
आणि पावडर केल्याच्या नंतर सुकं नारळ पण याच्यामध्ये मी मिक्सरला असं फिरून घेतलेलं आहे. व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. काजूचं पावडर घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी मी सुकं नारळ घेतलेलं आहे, ते पण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, सुकं नारळ आहे ते. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं चमचच्या साहाय्याने, व्यवस्थित असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं. पूर्ण एकजीव केल्याच्या नंतर आपल्याला कढईमध्ये पूर्ण हे मिश्रण एका कढईमध्ये घ्यायचं आहे. तर पूर्ण आता मी एका कढईमध्ये असं टाकून घेतलेलं आहे मिश्रण, बघू शकता. तर ही कढई आपल्याला आता गॅसवर ठेवायची आहे. गॅस एकदम असं मीडियम ठेवायचा आहे. तर एकदम असं गरम झाली की याच्यामध्ये अगदी थोडं थोडं तूप घालायचं आहे. तर मी असं अगदी याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालून घेते.
अगदी हलक्या हाताने याला गरम करायचं आहे, मिक्स करायचं आहे.
आता
तर आता हलकंसं गरम झालेलं आहे. गरम झाले की याच्यामध्ये आपल्याला 2-4 चमच तूप लागणार आहे.
तर बघू शकताय मी याच्यात कमीत कमी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. आता तूप घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकताय गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, अजिबात फुल गॅस करायचं नाही. मीडियम गॅसवरच हे पूर्ण एकजीव असं करून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आहे.
तर मस्त असा खमंग सुगंध असा लाडवाचा सुटलेला आहे ना घरभर, खूप छान असं. तर बघू शकताय मस्त आता आपलं पीठ पण व्यवस्थित गरम झालेलं आहे.
तुपावर अगदी खमंग भाजल्या गेलेलं आहे पूर्ण मिश्रण असं बघू शकताय आता.
तर मिश्रणला थोडंसं हलकासा असा कलर चेंज झालेला आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे आता पिठी साखर. तर मी एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड घालू शकताय, कमी जास्त तुम्ही करू शकताय. तर मी एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि खाली घ्यायची आहे कढई. कढई पुन्हा खाली घेऊन पुन्हा व्यवस्थित छान हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी गरम गरम न करता कोमट झाले की हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हे लाडू वळत नसतील तर आणखी एखादा चमच तूप तुम्ही याच्यामध्ये घालू शकताय आणि नंतर लाडू वळून घेऊ शकताय. तर मला याच्यामध्ये तुपाची गरज लागणार नाही. लगेच छान व्यवस्थित असे झटपट लाडू तयार होतात, बघू शकताय. तर मस्त आपला लाडू तयार झालेला आहे. जेवढं आपल्याला घोळेल हातावर, जेवढं आपण हातावर खेळवेल त्याला तसं छान असा पांढरा शुभ्र लाडू दिसत आहे. नवरात्री स्पेशल झटपट तयार होणारे आपले लाडू तयार आहेत, बघू शकताय. मस्त असा अप्रतिम कलर तर आलेला आहे. जिभेवर ठेवताच पेढ्यासारखे लाडू तयार झालेले आहेत. मग काय, या नवरात्रीमध्ये तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदा बनवले तर तुम्ही 2-3 वेळा तरी बनवाल, एवढे भारी लागतात. अधूनमधून कधीही उपवासाला तुम्ही खाऊ शकताय. नवरात्रीतच काय तर कधी पण लाडू तुम्ही बनवून खाऊ शकताय. तर बघू शकताय अगदी असं ठुसूळ झालेलं आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारा पेढ्यासारखे लाडू तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा.